निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अवैधरित्या वाळू उपसा आणि वाळू वाहतूक होणाऱ्या संगमनेर तालुक्यातील प्रवरा परिसरातील 14 ठिकाणी संगमनेर उपविभागाचे उपविभागीय दंडाधिकारी शैलेश हिंगे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कायद्यानुसार कलम 163 लागू केलाय. तालुक्यातील प्रवरा, मुळा, म्हाळुंगी या नद्यांच्या पात्रातून अवैधरित्या बेसुमार वाळू उपसा होत आहे. विविध प्रकारच्या वाहनांमधून ही वाळूची वाहतूक केली जाते. वाळू तस्करांनी महसूल विभागाच्या पथकावर हल्ले करण्याच्या घटनांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अवैधरित्या वाळू उपसा आणि वाळू वाहतुकीच्या संदर्भानं कारवाईसाठी गेलेल्या महसूल विभागाच्या पथकावर वाळू तस्करांकडून हल्ला करत अंगावर जेसीबी घालण्याचा प्रकार याआधी घडलेला आहे. यावेळी आता प्रांत साहेबांनी या ठिकाणी 163 कलम लागू केलाय. रात्री 11 ते पहाटे 5 वाजेपर्यंत हे कलम लागू राहणार आहे. यामध्ये धांदरफळ येथील प्रवरा नदीकाठ परिसर, मंगळापूर येथील प्रवरा नदीकाठ परिसर, खांडगाव निमज शिवरस्ता परिसर, पाटीलमळा परिसर, खांडगाव ओढा डेअरी पाठीमागील रस्ता परिसर, प्रवरा नदीवरील मोठा पूल परिसर, गंगामाई घाट परिसर, नर्सरी परिसर, कासारा दुमाला येथील प्रवरा नदीवरील पूल परिसर, वाघापूर येथील ओढा, जोर्वे, पिंपरणे, कनोली, रहीमपूर येथील परिसर. दरम्यान काही अज्ञातांकडून पाळत ठेवून वारंवार हल्ले करून कारवाईत अडथळा आणण्याचा प्रयत्न केला जातो. नदीपात्राच्या लगत रात्रीच्या वेळी जमाव जमा करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असं उपविभागीय अधिकारी शैलेश हिंगे यांनी म्हटलं आहे. म्हणून हे कलम लावण्यात आलेलं आहे. जवळपास संगमनेर तालुक्यातील प्रवरा परिसरामध्ये 14 ठिकाणी हे कलम लागू करण्यात आले आहे. परंतु मुळा नदीवरील वाढती वाळू तस्करी बघता तेथेही उपाययोजना करणं गरजेचं आहे. परंतु अद्याप तरी मुळा परिसरात किंवा मुळा नदीच्या परिसरामध्ये 163 कलम लागू करण्यात आलेलं नाही आहे. परंतु सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी देखील मुळा नदीच्या पात्रातून देखील मोठ्या प्रमाणात वाळू तस्करी होत असल्यानं कलम 163 लागू करण्यात यावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस शेख, संगमनेर. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील.
तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.